त्याला दृष्टीदोष आहे. यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे त्याला पाहता येत नाही. मात्र सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या शाळेत शिकून त्याला मोठे व्हायचे आहे. मोठा होऊन स्पोर्ट्स कार आणि आधुनिक कारचे डिझाईन आणि लोगो बनविणे अशी इच्छा तो बाळगून आहे. शिक्षणाबरोबरच शाळेतील विविध कार्यक्रमातून तो भाषण करतो, तर संगीतातही आवड असून ड्रमचे प्रशिक्षण घेत आहे. अन्य विद्यार्थ्यांना डोळसपणे विचार करायला लावणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव श्रेयस महांतेश पाटील असे आहे. बेळगाव येथील गजाननराव भातकांडे इंग्रजी माध्यम शाळेत तो इयत्ता 8वीमध्ये शिकत आहे. शाळेत नेहमीच त्याने 85% गुण मिळविले आहेत. श्रेयसला पहिलीमध्ये प्रवेश देण्यात आला. मात्र सुरुवातीचे काही दिवस त्याच्यासह शिक्षकांनाही जुळवून घेणे जड गेले. मात्र काही दिवसांनी सर्व काही सुरळीतपणे होत गेले. शिक्षिका स्नेहल परमेकर या त्यांच्या पहिल्या गुरु आहेत. याबरोबरच शाळेच्या मुख्याध्यापिका दया शहापूरकर, शिक्षक स्वप्नील वाके यांचेही योगदान आहे. तर वर्गमित्रांनी श्रेयसबरोबर नेहमीच राहून त्याचा आत्मविश्वास वाढविला.
श्रेयस महांतेश पाटील हा आमचा अतिशय प्रेमळ, हुशार आणि होतकरू विद्यार्थी आहे. तो अवघे 4 वर्षाचा होता त्यावेळेला आमच्या शाळेत आला आणि आईवडील खूप प्लीडिंग व्हॉईसमध्ये आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या शाळेत त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि नॉर्मल मुलांच्यामध्ये त्याला वावरायचं आहे, अशी आमची इच्छा आहे की आमचा मुलगा तुमच्या शाळेत ॲडमिशन तुम्ही द्यावं. तर आम्ही तो चॅलेंज म्हणून स्वीकारला आणि नंतर आम्हाला तो म्हणजे इझी होत गेला. चॅलेंज असं नाहीच वाटलं, कारण पेरेंट्स अतिशय कोऑपरेटिव्ह, सहकार्य देत आलेत अगदी 4 वर्षापासून. आत्ता तो 8वीमध्ये आहे. अभ्यासात इंटरेस्ट घेतो, लॅपटॉपवरून व आपल्या करिक्युलमचा सगळा अभ्यास घेतोय तो. त्याच्या व्यतिरिक्त परत तो स्वरतरंग ह्या संस्थेतर्फे ड्रम वाजवतो, अतिशय सुंदररित्या वाजवतो.
तो माझ्याकडे फर्स्ट स्टँडर्डला आला.
त्यावेळेला खूप लहान होता आणि आमच्यासाठी अशी मुलं म्हणजे पहिल्यांदा होती, त्यामुळे एक चॅलेंजच होतं. पण सरांनी थोडा विश्वास ठेवला होता आमच्यावर, त्यामुळे असं विचार केला की त्याला काहीतरी घडवूया म्हणून आमच्याकडनं जितकं होतंय. त्यावेळेला लहान होता तो आणि आम्हाला अंदाज दिला होता की त्याचं विजन थोडंसं कमी असल्यामुळे मग आमच्याकडून जे होणार होतं त्या लहान मुलासाठी म्हणजे ओरल, मग आम्ही त्याप्रमाणेच त्याला म्हणजे प्रयत्न केलं की ओरल्स आम्ही जास्त त्याचे घेत होतो. आणि नंतरला मग हळूहळू जसं दिवस गेले तसा तो थोडा कॉन्फिडंट होत गेला, मुलांच्या बरोबर मिंगल अप होऊन आणि फ्रेंड्स वगैरे केला, त्यामुळे त्याला थोडंसं कॉन्फिडन्स वाढला, थोडंसं कलरच डिफरन्शिएट वगैरे करता आलं त्याला आणि मग तो इंटरेस्ट घेऊ लागला. पण ओरल्स जेव्हा आम्ही घेतलं तोंडी, तर ते त्याला ग्रास्पिंग फार होतं आणि ग्रास्पिंग असल्यामुळे त्याचं ओरल्स अगदी क्लिअर होत होतं, उच्चार चांगले होते, त्यामुळे त्याला म्हणजे पुढे नेण्यासाठी आम्हाला ते एक मार्ग मिळाला.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. 99 महिन्यात मिळवा 1 लाखाचे 2,50,000. कमीत कमी गुंतवणूक रुपये 10,000, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 2 लाख. गुंतवणूक फक्त रुपये 10,000च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. Toll free number 1800 212 4050. Phone number 0831 240 7078.
Shreyas हा माझ्याकडं 6th स्टँडर्डपासून आहे. स्टार्टिंगला जेव्हा तो माझ्याकडे आला तेव्हा मला थोडंसं डिफिकल्ट वाटलं की त्याला मी कसं शिकवायचं, काय करायचं. पण लवकरच मला समजलं की त्याला शिकवणं फार डिफिकल्ट नाही आहे, कारण त्याचं ग्रॅस्पिंग पॉवर फार छान आहे. फक्त मला 3 टाइम्स त्याला रिवाज करावं लागतं, 4th time तो आपला पण मला आन्सर सांगतो आहे. हां, त्यासाठी मी एक स्कूल सुटल्यानंतर एक तास एक्स्ट्रा क्लास घेतो आणि तिथे त्याला मी ट्रेन करतो. मी त्याला लॅपटॉप मेथड एक अडॉप्ट केलेला आहे. लॅपटॉपमध्ये मी सगळं त्याचे नोट्स फीड करून त्याला ऑडिओमध्ये सगळं हे करून दिलेलं आहे. मग तुझं म्हणजे मोकळ्या वेळेमध्ये तो आपला आपण ऐकून लर्न करू शकतो आहे किंवा काही त्याचा उपयोग करू शकतो आहे.
कब से ज्वाइन हुए इधर?
फर्स्ट स्टैंडर्ड से.
हाँ.
फ्रेंड्स मेरे अर्पित, सुमित, मयूर और तन्मय.
नाम?
मतलब ऐसे हाथ पकड़ के रोड क्रॉस करवाते हैं और फिर खेलते हैं, बात करते. टीचर जो बोलती है वो मैं सुनता हूँ और उसे याद रखता हूँ. बाद में घर में स्वप्निल सर आके पढ़ाते हैं.
और रीडिंग?
रीडिंग नहीं.
माझा जो श्रेयस आहे, मी त्याला मदत करतो आणि आम्ही खेळत असतो आणि श्रेयसला काय पाहिजे ते आम्ही मदत करत असतो आणि दररोज त्याच्यावर बोलत असतो. श्रेयस चांगला मुलगा आहे, माझा फ्रेंड आहे.
अभ्यासात कसं आहे?
अभ्यासमध्ये पण चांगला आहे.
श्रेयसला आकलन शक्ती जास्त असून शिकण्याची आवड आहे. यामुळे दृष्टीदोष असला तरी सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणेच तो अभ्यासात मन लावतो. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.